नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मंगरूळ परिसरातील शेतकरी हवालदिल, सोयाबीन पीक उद्ध्वस्त, मदतीची मागणी. शेतकऱ्याने सोयाबीनला शेंगा नसल्याने चक्क 5 एकरातील पीक कापले. यवतमाळ तालुक्यातील मंगरूळ परिसरातील शेकडो हेक्टर जमिनीवरील उडीद, मूग, सोयाबीन, कापूस सततच्या अतिवृष्टीने उद्ध्वस्त झाले आहेत. साखर कारखाना लगतच्या भगवान दशरथ घुटके 5 एकर सोयाबीन पिकांच्या झाडांना शेंगा नसल्यामुळे त्यातील दाणे भरलेही नाहीत. त्यामुळे सदर शेतकरी आर्थिक दडपणाखाली आला आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्षनंदा वाकोडे.
माझं नाव भगवान दशरथ घुटके. माझ्यापाशी 4.75 एकर शेती आहे, पण या शेतीमध्ये सोयाबीनचं पीक यावर्षी पेरल्यामुळे हे शेतीचं बियाचं बी होणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे आता माझ्याकडे 9-10 जणाचं कुटुंब आहे, तर हे कशामुळं पोसणे, हे काय करायचं, तर हे मला काही सुचत नाही आहे. त्याच्यामुळं मला आता दुसरं जरी पीक पेरायचं असेल तर कोणचं पीक पेरावं आणि काय घेऊ, पैसा नाही, त्याच्यामुळं कोणचं पीक पेरावं हे मला खूपच गरजेचं काम आहे. कोणाला सावकारी मागावं तर सावकार देत नाही आणि काय करावं काय नाही तर मला काही समजत नाही. त्याच्यामुळं काय आत्महत्या करावं का असा मला विचार पडत आहे. काय मला विचार पडला आता या गोष्टीचा. तर आता सरकारने मला काय मदत करावं. माझ्या मुलाचा ॲक्सिडंट झाला, त्याच्यातनी क्रिटिकेअरमध्ये भरती होता, त्याला 50-60 हजार रुपये लागले. सुट्टी काल परवाच झाली आणि घरी आणलं त्याला. आता मी खूप विचारित पडलो की काय करावं काय नाही. आणि या ठिकाणी माझ्या शेतीनं इतकी चाट दिली की भयानक चाट दिली. पिका पेरलं पण बियाचं बी नाही होत. म्हणून आता काय करावं काय नाही मला काही समजत नाही. म्हणून आता गव्हर्नमेंटनं आणि शासनानं मला मदत करावं अशी माझी विनंती आहे.
फाटलेलं दप्तर अन पोराच्या चड्डीले भोक आहे, बापाच्या नशिबात जहराचा घोट आहे. इथं चरणारे चरतात, मरणारे मरतात, लेका इथं कोणाच्या हाडावर चोट आहे.
इथं पुढाऱ्याच्या दाढी मिशीले तूफ आहे आणि दूध दुभतं करणाऱ्या शेतकऱ्यांचं पाठीले पोट आहे. अरे वावर वावर करता करता हयात आमची गेली, तरी आमच्या जिंदगानीत सुगी नाही आली. यावर्षी सततच्या अतिवृष्टीने तमाम मराठी मुलुकातील शेतकऱ्यांची अवस्था पाण्याबाहेर काढलेल्या माशासारखी झाली आहे. अवघा शेतकऱ्यांचा मराठी मुलूक मोठ्या संकटाने तडफडत आहे. राज्य सरकारने या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसून शेतकऱ्यांच्या घरातील त्यांच्या अर्धांगिनीचं सिंदूर वाचवण्याचं काम आर्थिक मदत देऊन करावं, हेच माझी राज्य शासनाला किंबहुना राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी भूमिपुत्र या नात्यानं विनंती आहे.